नमस्ते, आज आपण करणार आहोत शिळ्या भातापासून एक फोडणीचा भात. त्यासाठी भात घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, दोन प्रकारच्या मिरच्या आहेत, टोमॅटो, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी. आता आपण तेल तापायला ठेवले एका कढईमध्ये. आता आपण अर्धा अर्धा चमचा जिरं आणि मोहरी घेतलेली ती याच्यामध्ये टाकायची. आता जिरं मोहरी फुललेली आहे, त्यानंतर कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आणि ह्या दोन ह्याच्या कमी तिखट आणि तिखटवाली मिरची घेतलेली आहे, उभी उभी कापून घेतलेली आहे आणि ती परतून घ्यायची चांगली. आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता का नंतर टाकायचा, कारण पहिला टाकला ना तर तो करपून जातो, म्हणूनसाठी नंतर टाकायचा. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि टोमॅटो त्यामध्ये टाकायचा. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे चांगलं परतायचं. आता हळद टाकायची त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर मिरच्या कमी करायच्या तर करू शकता आणि लाल तिखट टाकू शकतात. आता हे भाजलेले शेंगदाणे आहेत म्हणून मी नंतर वरून टाकलेले आहेत आणि हे मिक्स करायचे. आता हा भात आपण चांगला फोडून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये कढईमध्ये ओतून घेऊयात. आता हे चांगलं मिक्स करायचं. असा परतून घेतला ना भात की लगेच आपण खाल्ला जातो, नाहीतर असा शिळा भात खायला पण कंटाळा करतो. हे बघा, अशा पद्धतीने हे फोडून घ्यायचं चांगलं. कुठं गुठळी असेल ना तर फोडून घ्यायचं. आता कोथिंबीर टाकायची आणि परत झाकण ठेवायचं एक 5 मिनटं. झाकण काढायचं आणि परत मिक्स करूयात. आता हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करायचं. आता हे आपण काढून घेऊयात. झाला भात खायला रेडी.